मम्मा दोन.
चला तर आज सकाळ सकाळ आमची लायबू काय करते ना हे बघूया. क्या करे ये? देख यहाँ पे देख क्या है ये. ऐसा पिन इसमें डाले ना ये पूछेंगी तो ऐसा पागल.
साठी.
कैसा रखते आयशा यो? तर अं, लायबा बघा आमची सकाळ सकाळ किती छान आवरलेलं आहे बघा. हे इतकं स्वच्छ केलेलं आहे मस्तपैकी. बेड वगैरे लायबानंच आवरलेलं आहे. कामं करते लायबा आमची, आहे ना पिलू? है ना? उ? बहुत काम करते ना हो ना मेरा. हम्म. माझे कपड्याची घड्या घालते का? बाय बाय करो. हेलो गाइस, कैसे हो आप? बता ना. बोलने आता है कि तुझे? बोलने भी आता है, ऐसा कर अभी. आज मैंने हमारे बेडरूम का सब आवर के लिए बोल. बोल.
Hello guys.
हम्म.
Bread का आवडे.
हाँ, बाय बाय करो चलो. सर. तर आजचा स्पेशल मेनू आहे माझा चिकन पनीर, पनीर नाही, पालक चिकन. तर त्यासाठी रेसिपी जी आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हे चिकन पूर्णपणे मी शिजवून घेतलेलं आहे. इकडं आहे पालक, म्हणजे असं थोडं थोडं ह्याला हे झालेलं आहे, हे मी काढून टाकणार आहे आणि हे मी शिजत टाकणार आहे. व्हिडिओ फक्त कंटिन्यू करा. तर हा पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हे कट करून घेणार आहे. आता हे पालक चिरून आता शिजत ठेवत आहे, बघून घ्या. दहा मिनिटात आपण पालक शिजून घेणार आहे. तर हा पालक शिजलेला आहे. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर आता बघून घ्या, हे पालक पालक मी मिक्सरमध्ये खूप छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला बनवायचं आहे चिकन पालक. तर इथे बघून घ्या, हा आहे मसाला, इथं चिकन आणि इथं पालक आहे. बघून घ्या, हे पाचच मिनिटात आता ही भाजी आपल्याला चिकन पालक हे बनवून होते. इकडं आहे राईस आणि चपाती बनवायची आहे. पा चिकन पालक रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही म्हणत असाल रेसिपी काय, म्हणजे जे आपण चिकनसाठी जो मसाला तयार करतो ना तोच मसाला आपल्याला पालकमध्ये देखील तोच टाकायचा आहे. बाकी काय नाही, फक्त पालक शिजवून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे आणि त्याची भाजी तर इतकी टेस्ट लागते ना. तुम्ही म्हणत होता की हिनाताई हमेशा घास फूस ही खाती है, चिकन मटन भी खाया करो या फिर मच्छी भी खाया करो. आपण घेणार आहोत इथून हे काळा मसाला त्याच्यामध्ये वापरणार आहे.
मी नेहमीच्या भाजीला हा लाल मसाला वापरते. इथं लाल मसाला आहे आणि इकडे पण लाल मसालाच आहे आणि ह्या डब्यामध्ये आहे काळा मसाला. बघून घ्या तुम्ही, है ना. काळा मसाला मी डब्याचं झाकण जरी उघडलं ना तर इतका खमंग वास आता सुटतोय ना, तर हे बघून घ्या. काळा मसाला खूप छान अशी भाजी होते. टेस्टला तर अशी जबरदस्त लागते ना, आई शपथ तोंडाला पाणी सुटून जातं. तर बघत असाल मी आता ह्याच्यामध्ये, तर आता मी हे मिक्सरमध्ये जे पनीर काय पालक हे बारीक करून घेतलं होतं ना, ह्याच्यामध्ये मी पाणी टाकले. जे हे पाणी जे आहे हे मी पालकमधून काढून ठेवलं होतं. पालक फक्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं होतं. ते पालक मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. काळा मसाला आपला हा काळा मसाला आहे ना, मी फक्त हे अर्धी पळी घेतलेला आहे. इतका छान आणि सुगंध सुटलेला आहे भाजीमधून, खूपच छान पालक चिकन आपण बनवत आहे. ह्याला हिरवं चिकन सुद्धा म्हटलं जातं, ग्रीन चिकन, ग्रीन चिकन आहे का. जेव्हा आपण चिकन आणि मटनची भाजी बनवतो ना, म्हणजे मी बनवते ना, तर मला ह्याच्यामध्ये ना चिकन मसाला किंवा मटन मसाला घालायची अजिबात गरज भासत नाहीये, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी भरपूर मी गरम मसाला टाकलेला आहे. हे ना आता ठिपके ठिपके उडत आहेत, ह्याच्यावरती काहीतरी झाकलं पाहिजे. ओके, झाकून घेतलं. तर हे बघून घ्या, कट वगैरे खूप छान आलेलं आहे, कारण हे हिरवं चिकन आपण बनवत आहे, तुम्हाला तर माहीतच आहे ना. खूप छान असा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. तर चला तर आता आपण हे चिकन आहे ना ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आपण हे चिकन ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे बरं का. तुम्हाला आपली चिकन रेसिपी कशी वाटली ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूपच छान असा मस्त झालेला आहे, हिरवं चिकन म्हणतात ह्याला. मला कमेंटमध्ये नक्की सांगा हे मी बनवलेली भाजी आहे ना हे कशी झालेली आहे. आता तुम्ही म्हणत असाल हे आपण म्हणजे टेस्ट केल्याशिवाय तर आम्हाला कळणार नाही हिना मॅडम, हिना ताई. तर आता मीच ह्याची टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे. मस्त इकडं राईस पण बनवलेला आहे. आणि हे बघा, हे ताटावरती एवढं उडून आलं होतं, मी ह्याला थोडं पाणी टाकून इथं किचनमध्ये सगळी भांडी पडलेली आहे धुवायची, दुकानात जायचं आहे. कशी काय वाटते तुम्हाला हे केलेलं काळं चिकन, काय ते हिरवं चिकन मस्त झालेलं आहे असं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.